श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, पुन्हा एकदा तुमचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, सोमवारी कोजागिरी पौर्णिमा आहे आणि या पौर्णिमेची सुरुवात झालेली आहे. मंगळवारी या पौर्णिमेचा शेवट आहे. परंतु कोजागिरी पौर्णिमेला म्हणजेच सोमवारी रात्री आपल्या मुलांवरून ही एक वस्तू उतरून टाकायची आहे. या दिवशी माता लक्ष्मीसोबतच अनेक देवी देवता जागृत अवस्थेत येत असतात. सेवा उपासना करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असत. शरद ऋतूतील अश्विन महिन्यात ही येणारी कोजागिरी पौर्णिमा इंग्रजी महिन्याप्रमाणे कोजागिरी पौर्णिमा शक्यतो ऑक्टोबरमध्ये असते. या दिवशी दूध आटवून त्यात केशर, पिस्ते, बदाम, चारोळ्या, वेलदोडे, जायफळ वगैरे गोष्टी घालून तसेच साखर घालून लक्ष्मी देवीला नैवेद्य दाखवला जातो. दुधात मध्यरात्री पूर्ण चंद्राची किरणे पडू देतात आणि ते दूध मग प्राशन केले जाते. उत्तर रात्रीपर्यंत जागरण केले जाते. या काळात साधकांनी प्रथम आंघोळ करून शक्यतो पांढरी कपडे वस्त्रधारण करायचे आहेत. पांढरी शुभ्र न नेसता त्यावर किंचित डिझाईन असलेली कोणतीही लाईट रंगाची साडी, ड्रेस परिधान करू शकता. पांढरा शर्ट, ब्लाऊज अगदी नसेल तर कोणताही लाईट रंग चालतो. श्री लक्ष्मी मातेच्या फोटोची किंवा मूर्तीची पंचोपचार जमेल तशी पूजा करावी. सुगंधी धूप, अगरबत्ती, अत्तर, रंगीत फुले, हळदी कुंकू यांनी पूजेचे उपचार करावेत. त्याचबरोबर मनपूर्वक प्रार्थना करावी आणि त्यानंतर स्तोत्र म्हणून घ्यायचं आहे. जमेल तसे मनपूर्वक पाठ करावेत. स्तोत्राचे उच्चार कठीण वाटत असतील तर सावकाशपणे एक एक अक्षर उच्चारत पाठ केला तरी चालण्यासारखे आहे. हा स्तोत्र म्हणत असताना अखंड नंदादीप किंवा तुपाचे निरांजन सुरू ठेवायचं आहे. त्याचबरोबर चंचल मन असणाऱ्यांनी या दिवशी चंद्राची पूजा करावी. चंद्र मंत्र मानसिक शांती आणि शीतलतेसह अपार धनधान्य, संपत्ती आणि ऐश्वर प्रदान करणारा आहे. या दिवशी आपल्या घरात मातेने आशीर्वाद द्यावेत. त्याचबरोबर लक्ष्मीसोबतच अनेक देवी देवता जागृत अवस्थेत येत असतात. सेवा उपासना करणाऱ्यांना धनधान्य समृद्धी प्रदान करत असत. प्रत्येक आईवडिलांनी न चुकता हा उपाय करायचा आहे. लहान मुलं असू देत किंवा मोठ्यातली मोठी मुलं असू देत, त्या सर्वांसाठी हा उपाय करायचा आहे. जे लहान मुलं चिडचिड करतात, वारंवार बाहेरची नजरबाधा होत असते, यामुळे मुलं सतत आजारी पडत असतात, हट्टीपणा करत असतात, सांगितलेले ऐकत नाहीत. तसेच जी मोठी मुले असतात, शिक्षण घेत असताना अभ्यासात मन लागत नाही, लक्षात राहत नाही, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही किंवा त्यांना सतत दोष लागत असतात, त्यामुळे त्यांची प्रगती होत नाही. मनासारख्या कोणत्याही गोष्टी घडत नाहीत.
त्याचबरोबर मोठी मुले असतील, शिक्षण पूर्ण झाले असेल पण मनासारखी नोकरी नाही, लग्नाचे वय झाले आहे, कुठे जुळत नसेल, सतत अडचणी येतात, तर हा एक उपाय नक्की करा. मुलं असो किंवा मुली या दोघांसाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला भात शिजवून घ्यायचा आहे. यामध्ये तेल मीठ टाकायचे नाही. अगदी अळणी भात करायचा आहे. एक वाटी भात एका मुलासाठी करायचा आहे. दोन मुले असतील तर दोन वाटी शिजवून घ्यायचा आहे. शिल्लक भात ठेवायचा नाही. यानंतर हा भात आपल्या मुलाला पाटावर बसवून ओवाळून घ्यायचा आहे. तीन वेळा ओवाळायचा आहे. ओवाळताना म्हणायचे आहे, अगदी मनातल्या मनात म्हणायचे आहे की माझ्या मुलावरचे विघ्न टळू दे, कोणाची नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, इडा पिडा टळू दे, असं म्हणत उतारा करायचा आहे. आणि यानंतर हा भात एका पेपरवरती ठेवायचा आहे आणि हा पेपर तुम्ही तुमच्या घराच्या गच्चीवर, बाल्कनीत किंवा टेरेसवरती ठेवू शकता. त्याचबरोबर जेणेकरून हा भात कावळा खाऊन जाईल. त्याचबरोबर जर कावळ्याने नाही खाल्ला तर तुम्ही अंगणात हा पेपर ठेवू शकता, जेणेकरून तो भात फक्त कुत्र्याला खाऊ घालायचा आहे. त्याचबरोबर तुळशीजवळ ही एक वस्तू ठेवायची आहे. सायंकाळी तुळशीजवळ तुम्ही ही वस्तू ठेवली तर माता लक्ष्मीचा आपल्यावरती आशीर्वाद होणार आहे. सात पिढ्याचे दारिद्र्य निघून जाईल. भिजवलेली चणा डाळ आणि गूळ ठेवायचे आहे, जेणेकरून दोन चमचे चणा डाळ आणि गूळ ठेवायचा आहे. हळदी कुंकू, धूप दीप, अगरबत्ती हे सर्व करून झाल्यानंतर तुम्हाला ही चणा डाळ आणि गूळ ठेवायचे आहे. त्याचबरोबर ही चणा डाळ पूजा झाल्यानंतर एखाद्या गाईला खायला द्यायची आहे. त्याचबरोबर एक रुपयाचं नाणं तुम्ही तुळशीच्या मुळापाशी गाडायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावरती सतत प्रसन्न राहणार आहे. धनप्राप्तीसाठी हा उपाय तुम्ही कोजागिरी पौर्णिमेला सायंकाळी करायचा आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून सर्वात आधी आपल्यापर्यंत व्हिडिओ पोहोचतील. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.